सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता आणि आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी, एकदम साधी आणि सोपी. तर साहित्यामध्ये घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टेचलेला लसूण आणि मिरची आणि पालक मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. आणि इथे कढईमध्ये घेतलेला आहे एक चमचा तेल, त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला लसूण आणि मिरची. हे प्रॉपर भाजून झालं की आपल्याला टाकायचं आहे कांदा आणि कांदाही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. लालसर कांदा झाला की आपल्याला टाकायचे आहे पालक. पालकही कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण नाही ठेवलं तरी चालेल, कारण पालकला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पालकला पाणी सुटलेलं आहे. मी थोडा वेळ झाकण ठेवलं होतं आणि आता आपल्याला याच पाण्यामध्ये पालक शिजवून घ्यायची आहे. आता झाकण ठेवायची गरज नाही. आणि शिजल्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाका, नाही तर आम्ही टाकत नाही. अशीच भाजी ही खूप छान लागते, नक्कीच तुम्ही ही ट्राय करून बघा. गरमागरम भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.